नमस्कार मित्रांनो, राम राम. मी दर्शन निकम, Ramraj agrotech dairy farm and सीड्समध्ये आपले स्वागत आहे. Ramraj agrotech dairy farm and seeds आपल्यासाठी घेऊन आलं आहे मित्रांनो Thailand सुपर Napier. मित्रांनो, त्याचे स्टिक आपल्याकडे तयार झालेले आहेत. त्याचप्रकारे आपल्याकडे smart Napier, American five G, Kenyan jumbo आणि मारवेल गवत अशा पाच सहा व्हरायटी, दहा पाच सात व्हरायटींचे गवत आपल्याकडे अवेलेबल होणार आहे मित्रांनो. तर आपल्याकडे तरी आत्ता आत्ता आपल्याकडे Thailand सुपर नेपियरचे स्टिक तयार झालेले आहेत मित्रांनो. तर आपण ऑर्डरनुसार अवेलेबल करून देत आहेत मित्रांनो. मित्रांनो, Thailand सुपर ने Napier गवताच्या जर बात केली तर आपण त्याच्यामध्ये ऊस क्रॉस आहे. तर तो मित्रांनो ऊस क्रॉस असल्याने तर ऊस क्रॉस असल्याने मित्रांनो तो तो चवीला गोड आहे मित्रांनो. आणि जनावरे आणि जनावरे म्हणजे म्हशी, गाई आणि बकऱ्याही आवडीने खातात. तो ऊस क्रॉस असल्याने गोड आहे. तर त्याच्यात ऊसाचे कंटेन असल्याने तो दुधालाही चांगला आहे, लाभदायक आहे मित्रांनो. आणि त्याची आपण कुट्टी करून किंवा अथवा दुसऱ्या पद्धतीने जर सगीन टाकलं तर तरी ते खातात. तर मित्रांनो आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. जर लागत असल्यास तर संपर्क नक्कीच करा मित्रांनो. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक लाईक करा. चला तर मित्रांनो, आपण Thailand सुपर नेपियरची उगवण क्षमता आणि लागवड कशा पद्धतीने केली आहे तर ते पाहूया मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, Thailand सुपर नेपियरचा प्लॉट आपल्यासमोर आहे. याची उंची सरासरी मित्रांनो वीस ते बावीस फूट गेलेली आहे मित्रांनो. तर याचे फुटवे आपण पाहू शकतो. साधारण हे दहा ते बारा दिवसाची कापणी केलेली आहे मित्रांनो. बघू शकता याला कसे फुटवे आलेले आहेत, बघू शकता मित्रांनो. याची कापणी इकडे चालू आहे मित्रांनो. तो या पद्धतीने कटिंग केला जातो मित्रांनो. याची स्टिक पाहू शकता मित्रांनो, आपल्याकडे अशी झाली आहे. मी सोलून दाखवतो आपल्याला. अशा प्रकारे आपले सुपर नेपियरला डोळा येतो मित्रांनो. चला तर आपण आपला लागवडीचा प्लॉट पाहून येऊ मित्रांनो. मित्रांनो हा प्लॉट आहे आपला, कटिंग केल्यानंतर एक ते दीड महिन्याचा प्लॉट आहे मित्रांनो. त्याची उंची साधारण दहा ते पंधरा फुटापर्यंत, दहा ते बारा फुटापर्यंत गेले मित्रांनो. तर हा वाढीलाही चांगला आहे मित्रांनो. तर आपण आपल्या नव्या नव्या प्लॉटकडे जाऊया मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो आपला नवीन प्लॉट, त्याची उगवण उगवण क्षमताही पाहू शकता मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, साधारण सात आठ दिवस झाले आहेत मित्रांनो लागवड करून. बघू शकता मित्रांनो, एकदम एकही डोळा फेल गेलेला नाही आहे मित्रांनो. तसेच इकडे आपला स्मार्ट नेपियरचा प्लॉट आहे मित्रांनो हा. इकडे मेथी घास आहे आणि इकडे american 5g आणि जम्बो नेपियरची लागवड झाली आहे मित्रांनो. इकडे आपला हा Thailand सुपर नेपियरचा प्लॉट आहे मित्रांनो. बघू शकता, एकही डोळा असा फेलही गेलेला नाही मित्रांनो. आपण याची लागवड एक बाय दीडच्या सरीने केली आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आपण अशा प्रकारे स्टिकची कटिंग करतो आणि पार्सलमध्ये पाठवतो. आपल्याला एस टी पार्सलने किंवा पोस्ट पार्सलने आपल्याला पाठवण्यात येईल. तर आपल्याला अवेलेबल करून घ्यायचे असतील तर आपल्या आपण स्क्रीनवर दिलेल्या का संपर्क नंबरवर संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जवळून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, आपण दोन डोळ्या प्रत्येकी का का स्टिकला दोन डोळे आपण देत चालतो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.